शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे. या मागणीसाठी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये तीव्र आंदोलन करण्यात आलंय. pune, मुंबई, नागपूर, भंडारा आणि धुळ्यामध्ये आंदोलनं करण्यात आली आहेत. काळ्या फिती लावून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ही शेतकऱ्यांची काळी दिवाळी आहे. राज्य सरकारनं दिलेली मदत ही तुटपुंजी आहे. सरकारनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी पवारांच्या राष्ट्रवादीनं केली आहे. राज्य सरकारनं तत्काळ निर्णय न घेतल्यास मोठं आंदोलन उभं करण्याचा इशाराही देण्यात आलाय.
या सरकारचा, या सरकार
शेतकऱ्यांना काळी दिवाळी साजरा करायला लावणारे सरकारचा या राज्य सरकार
या सरकारमध्ये फक्त फसवणुकीचा धंदा आहे. आपण पाहतोय दरवेळेस पावसामध्ये पीक वाहून जातं, यावेळेस लाखो एकर शेती वाहून गेलेली आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्याची साधी दिवाळी सोडा, शेतकऱ्याची आता काळी दिवाळी या ठिकाणी आलेली आहे. आणि अशा असताना या ठिकाणी पहिल्या दिवशी, दिवाळीच्या पहिल्या दिवशी जी काही नुकसान भरपाई देण्याचा का शब्द दिला तो पाळला नाही, म्हणून सरकारच्या विरोधात ही काळी दिवाळी सरकारने समजून घेण्याची गरज आहे. जर त्यांनी त्या शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर या राज्यातल्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर फिरणं सुद्धा मुश्किल होईल.
अपेक्षा होती की अशा परिस्थितीमध्ये दिवाळी साजरा करायला शासनातर्फे मोठं अनुदान नुकसान भरपाईच्या माध्यमातून मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत आणि अतिशय तुटपुंजी अशी मदत जाहीर केलेली आहे. यामुळे दिवाळी साजरं करणं शेतकऱ्यांना शक्य होणारच नाही आणि म्हणून काळी दिवाळी साजरं करण्याचं आज आंदोलन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून होत आहे.
तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झालेली आहे. मुंबईमध्ये, नागपूरमध्ये, पुण्यात आणि धुळ्यामध्ये राष्ट्रवादीनं काळी दिवाळी आंदोलन करत काळी दिवाळी साजरी केलेली आहे.
शेतकऱ्यांना काळी दिवाळी साजरा करायला लावणारे सरकार.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.